नमस्कार, मी अक्षता, मुंबई आउटलुकमध्ये आपलं स्वागत आहे. भारत हा सण समारंभाचा देश म्हणून ओळखला जातो. लग्न समारंभ असो किंवा क्रिकेट मॅच किंवा एखाद्याचा वाढदिवस, आपल्या देशात फटाक्यांची आतिषबाजी झाली नाही असं होऊ शकत नाही. दिवाळीचा सण तर फटाक्यांशिवाय अपूर्ण मानला जातो. न्यायालयानं प्रदूषण पसरवणाऱ्या फटाक्यांवर बंदी घातली असली तरी देखील त्याचं पालन होताना आपल्याला दिसत नाही. या सगळ्याचा परिणाम असा की एकशे वीसहून अधिक शहरांच्या लाईव्ह डेटानुसार मंगळवारी एकवीस ऑक्टोबर रोजी सकाळी दिल्ली हे जगातील सर्वात प्रदूषित प्रमुख शहर होतं. हवेची गुणवत्ता तपासण्यासाठी ए क्यू I म्हणजेच एअर क्वालिटी इंडेक्सचा वापर केला जातो. ए क्यू I एकशे एक ते दोनशे मध्ये असेल तर हवेचा दर्जा मध्यम असतो. तोच जर दोनशे एक ते तीनशे मध्ये असेल तर हवेची पातळी ही खराब मानली जाते. तसेच ए क्यू I जर तीनशे एक ते चारशे मध्ये असेल तर पातळी अगदीच वाईट असते आणि हाच ए क्यू I जर चारशे पेक्षा जास्त असेल तर ही गंभीर बाब मानली जाते. मंगळवारी दिल्ली शहराच्या ए क्यू I तीनशे साठ होता, जे अतिशय हानिकारक आहे. तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल, पण भारतात तंबाखूपेक्षा पण वायू प्रदूषणामुळे जास्त लोकांचा मृत्यू झालाय. वायू प्रदूषण हे केवळ मृत्यूचं कारण नाहीये, तर डझनभर आजारांचं मूळ कारण देखील आहे. दमा, फुफ्फुसांचा कर्करोग, हृदयरोग आणि स्ट्रोक यांसारखे गंभीर आजार असलेल्या नागरिकांची संख्या वाढतच चालली आहे. फक्त फटाकेच नाही तर वाहने आणि औद्योगिक उत्सर्जन यांसारख्या गोष्टींमुळे हवेचा दर्जा हा दिवसेंदिवस खालावत चाललाय. दिल्लीत काँग्रेस नेते शशी थरूर हे शुद्ध हवेसाठी पर्सनल एअर प्युरिफायर नावाचं एक उपकरण वापरतात, जे त्यांच्या गळ्यात पाहायला मिळतं. मात्र ते सर्वसामान्यांच्या खिशाला परवडण्यासारखं नाहीये. दिल्ली पाठोपाठ मुंबईचा ए क्यू I देखील वाढत चाललाय. मुंबईच्या प्रदूषणाची श्रेणी गेल्या दोन दिवसांमध्ये मध्यमपासून वाईटपर्यंत पोहोचली आहे. मंगळवारी लक्ष्मीपूजनाच्या दिवशी सकाळी हवेची गुणवत्ता निर्देशांक हा दोनशे दोन होता, अशी माहिती केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या नोंदणीनुसार देण्यात आली आहे. त्यानंतर लक्ष्मीपूजनाच्या दिवशी रात्री उशिरापर्यंत हवेची गुणवत्ता ही वाईट श्रेणीतच होती. मुळात फटाके आणि दिवाळीचा काहीही संबंध नाहीये. आपल्या संस्कृतीत फटाक्यांचा उल्लेख कुठेही आढळून येत नाही. आता हे मी कोणत्या आधारावर बोलतेय आणि मुख्य म्हणजे भारतात फटाक्यांचा ट्रेंड कसा सुरू झाला तेही सांगते.
काही लोकांचा असा दावा आहे की आतिषबाजीची सुरुवात ही मुघलांच्या आगमनानंतर झाली. मंगोल आपल्यासोबत हे तंत्रज्ञान भारतात घेऊन आले. तेराव्या शतकाच्या मध्यात दिल्लीत याचा प्रचार झाला. त्यानंतर पहिल्यांदा दिल्लीत आतिषबाजी पाहायला मिळाली. मध्ययुगीन इतिहासकार फरिश्ता यांच्या तारीख ए फरिश्ता या पुस्तकात सांगितलं आहे की मार्च बाराशे अठ्ठावन्न मध्ये मंगोल शासक हुलकू खानच्या दूताच्या स्वागतासाठी फटाक्यांचा वापर झाला होता. तो सुलतान नसरुद्दीन महमूद याच्या दरबारात आला होता. तसेच इतिहासकार या तथ्याशी पूर्णपणे सहमत नाहीयेत. तरीही हे निश्चित आहे की मुघलांच्या काळात आतिषबाजीसाठी फटाक्यांचा मोठ्या प्रमाणावरती उपयोग होत असे, पण मुघलांनी याला भारतात आणलं असं म्हणणं योग्य नाहीये. गन पावडर किंवा युद्धात बारुदाचा वापर करण्याचं तंत्रज्ञान मुघलांनी नक्कीच आणलं, पण फटाके हे मूळ चीनमधूनच आले. इतिहासकार सांगतात की मुघलांपूर्वी भारतात आलेले पोर्तुगीजही फटाक्यांचा वापर करत होते. बिजापूरचे अली आदिल शाह यांच्या पंधराशे सत्तरच्या नुजुम उल उलूम या रचनेत फटाक्यांवर एक संपूर्ण प्रकरणच आहे. तुम्हाला वाटत असेल की एका फटाक्यामुळे काय होतं, पण एका फटाक्यामुळे पुण्यात शहरभर अग्नितांडव सुरू आहे. नागपुरात आगीचा भडका उडाला. रात्री दहाहून अधिक जागांवर आग लागल्याची घटना घडली. या घटनांमध्ये कोणतीही जीवितहानी झाली नसली तरीही मालमत्तेचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालंय. अशीच परिस्थिती सध्या संपूर्ण देशात पाहायला मिळते. मानवाच्या तीन मूलभूत गरजांपैकी हवा आणि पाणी आहे. पाण्यासाठी आजवर आपण पैसे दिलेत, मात्र निसर्गाकडून फुकट मिळणाऱ्या शुद्ध हवेसाठी आज आपल्याला पैसे मोजावे लागत आहेत. चांगला श्वास घेता यावा यासाठी दोन हजार एकोणीस मध्ये ऑक्सिजन बार मार्केटमध्ये आलं, मात्र ते प्रत्येकाला परवडेल असं नाहीये. शेवटी सण समारंभ हे आनंदासाठी असतात, ना की प्रदूषणासाठी. दिव्यांच्या प्रकाशातही आपण दिवाळी साजरी करू शकतो की.